सर्वांना Shree Swami Samartha. पती बाहेर गेल्यानंतर ज्या स्त्रिया करतात ही कामे तेथे घराची बरबादी अटळ आहे. प्रत्येक स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी उपवास करत असते, प्रार्थना करत असते, पूजा करत असते आणि अनेक उपाय देखील करत असते, जेणेकरून पती अधिक काळ जगू शकेल. पण काही समजुती आहेत, त्या मान्य केल्या तर अशुभ घटना घडण्यापासून रोखता येतात. घरातील वडीलधारी मंडळी अनेकदा बाहेरगावी गेल्यावर कोणतीही कामे करण्यास नकार देत असतात. याचा थेट संबंध पतीच्या वयाशी आणि त्याच्या आरोग्याशी आहे. चला तर जाणून घेऊयात अशा काही कामांबद्दल जे विवाहित महिलांनी पती बाहेर गेल्यानंतर करू नयेत. जेव्हा पती काही कामासाठी घराबाहेर पडतो तेव्हा स्त्रियांनी केस एकाच वेळी धुवू नयेत किंवा केस मोकळे करू नयेत. जर एखाद्या महिलेने असे केले तर त्यांचा परस्पर संबंधावर परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रानुसार पती बाहेर गेल्यानंतर महिलांनी अंगाला तेल लावू नये, केसांना तेल लावू नये. हे करणे चांगले नाही. जर एखाद्या स्त्रीने असे केले तर तिच्या पतीचे वय कमी होऊ लागते. तुमचा नवरा बाहेर गेल्यानंतर काही तासांनी तुम्ही डोक्यांना तेल वगैरे लावू शकता. विवाहित महिलांनी चुकूनही ओल्या केसांना सिंदूर लावू नये, याची विशेष काळजी घ्यावी. असे मानले जाते की ओल्या केसांमध्ये सिंदूर वाहून जाण्याची शक्यता जास्त असते, ते अशुभ मानले जाते. केस व्यवस्थित सुकल्यानंतरच सिंदूर लावावा. नवऱ्याच्या घरात नवरा घरातून बाहेर पडल्यानंतर महिलांनी लगेच बांगडी किंवा बिंदी काढू नये, याची विशेष काळजी घ्यावी. हे खूप वाईट संकेत आहेत. विवाहित महिलांनी असे करणे चांगले मानले जात नाही. असे कोणतेही काम काही वेळ तरी निघून गेल्यानंतरच करावे. जर तुमचा नवरा काही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर गेला असेल किंवा नेहमीप्रमाणे ऑफिसला जरी गेला असेल तर तो गेल्यानंतर लगेच घर झाडू नये. असे मानले जाते की असे केल्याने माता लक्ष्मीला सुद्धा राग येतो आणि पतीने केलेल्या कामात अडथळे येतात. नवऱ्याच्या घरातून बाहेर पडल्यानंतर स्त्रिया दार बंद करून थेट आंघोळीला जातात, असे अनेकदा पाहायला मिळते. हे पूर्णपणे अयोग्य वर्तन आहे. हे अशुभ देखील मानले जाते, कारण एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर घरातून बाहेर पडल्यानंतर प्रत्येकजण थेट आंघोळीला जातो. त्यामुळे जेव्हाही तुमचा नवरा घरातून बाहेर पडतो तेव्हा थेट आंघोळीला कधीच जाऊ नका, तर थोडा वेळ त्यासाठी जाऊ द्या, नंतर गेलात तरी चालेल. आजची माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Shree Swami Samartha.